चिंचवडमध्ये सध्या हवा कोणाची आहे, कोणाच्या बाजूने वारं वाहत आहे?
चिंचवडमध्ये सध्या एक सांगू का तुम्हाला, मराठवाडा विद्यापीठाचा नामांतराचा प्रश्न पवार साहेबांनी सोडवला आणि आमच्या सतत वीस वर्ष ज्यांनी नगरसेवक भूषवले असे आमचे विठ्ठल उर्फ नाना काटे हे चांगल्या मतधिक्याने विजय होतील.
हम्म.
आणि त्यांच्या पाठीमागं जो रा महाविकास आघाडी महाविकास आघाडी याचा अर्थ एक मोठा आघाडी असल्यामुळं चांगल्या मताने हे विजय होणार. ही मूठ आहे, ही मूठ ही मूठ म्हणजे महाविकास आघाडीची मूठ आणि हा बाण, हे घड्याळ आणि हा पंजा, त्याच्यामुळं तिन्ही संघटना आणि वंचित बहुजन आघाडीचं the Buddhist Society of India, भारतीय बौद्ध महासभा ह्यांचा सुद्धा आज नाना काट्याला सपोर्ट आहे.
हम्म. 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 हम्म.
मी दिगंबर जगताप बोलतोय काय.
बर.
आणि दादांचे एक चांगले विचार आहे, दादांच्या पाठीमागचे चांगला अभ्यास आहे. दादांचा जन्म बारामती झाला पण कर्मभूमी पिंपरी चिंचवड आहे, त्याच्यामुळे ह्या विकासाचे शिल्पकार आमचे आदित्य दादा साहेब आहे.
हम्म.
आणि मराठवाड्याच्या विद्यापीठाचा नामांतराचा प्रश्न पवार साहेबांनी सोडला, त्याच्यामुळं याच्यामध्ये काहीच शंका नाही. नाना काटे एक हजार एक टक्के मतांनी विजय होणार हे तुम्हाला खात्रीशीर सांगतो.
बरं, तुम्ही म्हणाले धनुष्यबाण, पंजा, घड्याळ एकत्र आहेत, पण ते दोन हजार चोवीस ला असतील की नाही याची शाश्वती नाहीये.
नाही, दोन हजार चोवीसला तो पुढ तो त्या लॉबीचा प्रश्न आहे.
बरं, नाही तुम्ही महाविकास आघाडीबद्दल बोलतायत म्हणून.
हा महाविकास आघाडी म्हणजे आत्ता तरी महाविकास आघाडी आहे, तो त्यांचा लॉबीचा प्रश्न आहे.
बरं
आत्ता महाविकास आघाडी म्हणून आपण लढतोय.
बरं, म्हणजे तुमचं ठरलंय थोडक्यात.
हा ठरलं म्हणजे एक नंबर. आणि आपले हे साहेब आले होते, आपले आदित्य साहेब आले होते, त्यांनी चांगले विचार मांडले. नाना पटोले साहेब आले होते, चांगले विचार मांडले.
बर बर, ठीक आहे.
त्याच्यामुळं महाविकास आघाडीचा विजय हा शंभर टक्के होणार, ही काळ्या दगडावरली रेष.